नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बांधवांनो, राज्यामध्ये परतीच्या प्रवासाबद्दल आपण याच्या अगोदर सुद्धा पूर्वकल्पना दिली आहे आणि सध्या बऱ्याचशा माध्यमातून आपल्याला विश्रांतीचे मॅसेज मिळत आहेत सुद्धा आणि त्याची पूर्वकल्पनाही आपण दिली आहे. पण त्या विश्रांतीमध्ये कसा पाऊस आहे या बाबतीमध्ये आपण सुद्धा सांगितलेले आहे. विश्रांतीमध्ये कसा पाऊस आहे या बाबतीत देखील आपण बोललेलो आहोतच. मित्रांनो, गंमत अशी आहे की वातावरण तुम्हाला दिवसभर मोकळं वाटेल, पण गरमीची तीव्रता जर आपण पाहिली तर संध्याकाळच्या वेळेला कुठल्याही क्षणी अल्ट्रासेरस, एक्टोकोलंबस आणि निंबोटोटस ढगांची निर्मिती पाहायला मिळते. आता येणाऱ्या काळामध्ये पंधरा ते वीस पर्यंत विश्रांती आहे, पण तुम्हाला मी पहिलेही सांगितले की ह्या काळामध्ये काही दहा पाच दहा पाच ठिकाणी पाऊस होणार आहे. मग आता कामं कशी करायची आणि कामाचं नियोजन कसं करायचे हेच आपण Krushi cornerच्या माध्यमातून तुम्हाला ही गाईड देतो आहे. तर आता बघा, ज्या भागांमध्ये पश्चिम साईडला काळ्याकुट्ट कलर ढगांची निर्मिती पाहायला मिळते साडेसहाच्या सहाच्या पिरियडमध्ये, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचंय, आपला सोयाबीन काढलेला असेल, उडीद काढलेला असेल तो झाकूनच यायचा आहे. गोळा नाही केला तरी चालतोय, कारण की एवढंही मोठं वातावरण ह्या काळामध्ये नाहीये. पण एक तारीख अशी आहे पंधरा आणि सोळा, ती नाशिक क्षेत्रामध्ये, अहमदनगर, जालन्यामध्ये, बुलढाणा आणि धुळे नंदुरबारमध्ये सुद्धा, इकडे पाहायला गेलं तर खाली पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना एक स्थानिक वातावरण कॅपॅसिटी जास्त प्रमाणात असणारं, कव्हरिंग एरिया सुद्धा जास्त घेणारं वातावरण आहे. यामध्ये फक्त तुम्हाला आजच्या तेरा तारखेला, उद्याच्या चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला दुपारपर्यंत काही माल आतापर्यंत काढला असेल, उडीद असेल वगैरे गोष्टी असतील, त्या गोळा करून एका ठिकाणी सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवायच्यात. त्यानंतर पुन्हा दोन चार दिवस विश्रांती आहे. पण ही जी विश्रांती आहे, ज्या दिवशी तुमच्या भागामध्ये सर्वाधिक तापमान वाढेल त्या दिवशी आजूबाजूच्या परिसरामध्ये पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. टायमिंग मात्र संध्याकाळचीच असणार आहे. आता सगळ्यात मोठा अंदाज असा आहे की आता परतीच्या पावसाबद्दल थोडं दोन चार मिनिटात बोलतो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, परतीचा पाऊस आपण पहिले सांगितले वीस तारखेनंतर तो ऍक्टिव्हेट होणार आहे, पण त्याची ऍक्टिव्हिटी जर पाहिली ती सतत लांबण्याची देखील शक्यता आहे. जो गॅप तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितला त्या गॅपमध्ये देखील काही फरक पडू शकतो, याची पूर्वकल्पना ही अगोदर दिली आहे. पण दिनांक वीस ते पंचवीस ह्या काळामध्ये हा पाऊस होणार आहे. काही काही ठिकाणी तो जास्तही दिवस राहील, काही काही ठिकाणी तो गॅप जे मी सांगितला तो कमी मिळणार आहे, जसं की पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्राची पूर्वकल्पना दिली. आता परतीचा पाऊस आपण विभागानुसार थोड्या थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात याचा जोर सर्वाधिक जास्त असणार आहे, पण त्याच पाठोपाठ खानदेश, पश्चिम महाराष्ट्रही तो यावेळी झोडपून काढणार आहे. अहमदनगर, बीड, लातूर हे जरी थोडे दूर असले उत्तर महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, पण बीड जिल्हा आणि लातूर जिल्ह्यात सुद्धा नदी नाले वाहतील अशी कंडिशन सुद्धा बावीस तेवीसला मॉडेलनुसार तरी स्पष्ट दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या सोडलेल्या भागांना पाण्याची आवश्यकता होती त्याच भागांना हा चांगला दमदार दिलासा देणार आहे. आणि नाशिक, सांगली, सोलापूर, पुणे, पंढरपूर बरोबरच जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा या पावसाने चांगला जोर वाढणार आहे. तारीख तुम्हाला सगळ्यांना माहीत झाली आहे. परतीचा प्रवास वीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये आहे. जय शिवराय, धन्यवाद.